आहे. आहे. नमस्ते, मी अनघलक्ष्मी दुर्गा, अजिंक्य news महाराष्ट्राकडून. आम्ही सगळे मिळून इथं श्री उज्ज्वलाताई गौड त्यांच्याकडे आलो आहेत. ह्या आहेत भाजपा महिला आघाडीच्या सरचिटणीस, त्यामुळे त्यांची मुलाखत घेतोय. त्यामुळे मला हे विचारायचं आहे की आत्ता आता इलेक्शनचा काळ आहे, त्यानिमित्ताने इलेक्शनच्या वतीने आत्ता त्यांचं कार्य खूप मोठं आहे. एक सामाजिक कार्य खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. हिंदू संघटनावादी सगळ्या स्तरातून, सगळ्या गटातून मॅडम पुढं दिसत आहेत. एक रणरागिणी म्हणून सगळ्या स्त्रीच्या वतीने एक आवाज उठवत आहेत. त्याबद्दल प्रत्येक ठिकाणी त्यांची चर्चा आहे. तर आपण त्यांना विचारूयात की या इलेक्शनच्या माध्यमातून तुम्हाला जर संधी मिळाली ह्या वार्डातून नगरसेवकासाठी, तर त्यामुळं ते काय करू
जय श्रीराम.
जय.
संधी संधी ही त्यालाच चालून येते जो सतत कार्यरत असतो आणि माझं कार्य हे गेले 8 ते 9 वर्ष सातत्याने सुरू आहे. पक्षाच्या पूर्ण अजेंड्यावर मी काम करतेय आणि त्याआधी माझं सामाजिक कार्य माझ्या वस्ती भागांमध्ये जर म्हटलं तर या ठिकाणी पण माझं महिलांसाठी असेल, मुलींसाठी असेल, त्यांच्या सक्षमीकरणासाठी असेल, माझं कार्य हे अविरत सुरूच आहे. आणि पक्षाने जर संधी दिली तर नक्कीच त्या संधीचं सोनं करणार आहे आणि ती संधी पक्षाने द्यावी, कारण आज आपण बिहारचा खूप मोठा विजय बघितलेला आहे आणि बिहारचा विजय म्हणजे 200च्या पुढे आपले सीट लागलेले आहेत आणि हा भाजपचा एवढा मोठा जो विजय आहे हाच विजय आता महाराष्ट्रात देखील अपेक्षित आहे. महाराष्ट्रामध्ये देखील अनेक महिलांचे प्रश्न असतील, मुलींचे प्रश्न असतील, काही प्रशासनाचे प्रश्न असतील, ह्या प्रशासनांना व्यवस्थित हाताळण्यासाठी योग्य असेच उमेदवार पक्षांनी द्यावे असं मला वाटतं. आणि यामध्ये पक्षश्रेष्ठींनी किंवा जे कोणी निवडणूक अधिकारी असतील, पक्षश्रेष्ठी असतील, त्यांनी भारतीय जनता पार्टीला या विश्वामध्ये, या भारत देशामध्ये पुढे नेण्यासाठी जी जी व्यक्ती स्वतः रस्त्यावर उतरून काम करते त्या प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे, त्या प्रत्येक व्यक्तीला उमेदवारी मिळाली पाहिजे, हे लक्ष ठेवलं गेलं पाहिजे. याचं कारण असं आहे की मी पक्षाचंच काम करते, परंतु काही ठिकाणी कार्यकर्त्यांबरोबर नाराजी दिसते, कार्यकर्त्यांमध्ये कधी कधी मनमुटाव दिसतो, हा होता कामा नये. काही वैयक्तिक गोष्टींमुळे अनेक कार्यकर्ते हे उपेक्षित राहतात. वैयक्तिक पक्षाशी त्या गोष्टींचा काही संबंध नसतो, परंतु वैयक्तिक गोष्टीमुळे काही कर्तृत्ववान कार्यकर्ते हे उपेक्षित राहतात आणि त्यांना न्यायाची वाट बघावी लागते.
मी अजून एक दुसरा प्रश्न करते की आत्ता इलेक्शनच्या दरम्यान असे बरेच प्रश्न पडलेले आहेत स्तरावर की जे महिलांच्या सगळ्या गोष्टी राहिलेल्या आहेत. महिला सबलीकरण दक्षता विभाग, महिला आयोग, जिथं जिथं महिलांच्या सगळ्या संकटांना तोंड द्यावं लागतं त्यांना, त्यासाठी प्रॉब्लेम्स भरपूर येतात. तर आणि चढाओढ ह्या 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 क्षेत्रामध्ये, राजकारणामध्ये इलेक्शनच्या दरम्यान आता चढाओढ इतकी आहे की ती पैसे देऊन किंवा कुठल्या गोष्टी काम करून दाखवून किंवा चढाओढ हे करून पुढं मागं पुढं मागं असा विषय असतो. त्यामुळं महिलांच्या बाबतीमध्ये तुमचं काय म्हणणं आहे?
आता जर तुम्ही माझं सोशल मीडिया चेक केलं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून महिलांचे प्रश्न माझ्याकडे येतात. फक्त पुणे शहरातूनच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातून अनेक महिलांचे प्रश्न, ज्या महिलांना कुठेही न्याय मिळालेला नसतो त्या महिलांना न्याय देण्याचं काम माझ्याकडून झालेलं आहे. आणि हे मी माझं भाग्य समजते की प्रत्येक महिला तिच्या अंतर्गत, तिच्या आतमध्ये एक रणरागिणी आहे, परंतु तिला स्वतःच्या शक्तीची, तिला स्वतःच्या पॉवरची हेच नाहीये की माझ्याकडे ती शक्ती आहे. आणि मग काय होतंय की अनेक स्तरांवर, सामाजिक स्तरावर असं होतंय की ज्या कर्तृत्ववान महिला आहेत, ज्या दुसऱ्यांना न्याय देण्याचं काम करतात, त्याच महिलांना मागे ओढण्याचं काम सुरू आहे. तर असं मी होऊ देणार नाही. आणि माझ्याकडे आता कुठलंही पद नसलं, आता मी नाही नगरसेवक आहे ना कुठल्या मोठ्या पदावर आहे, तरी देखील माझ्याकडे ज्या ज्या महिला येतात त्या प्रत्येक महिलेला न्याय देण्याचं काम, त्यांची जी कुठली केस असेल त्या केसला पूर्ण शेवटपर्यंत ती पूर्ण हाताळण्याचं जर काम असेल तर ते सगळं काम माझ्या इथून होतं. आणि जर माझ्याकडे पक्षाने एक माझा दूरदृष्टिकोन असा आहे की पक्षाने जर मला योग्य संधी दिली तर महिलांचे अनेक प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करू शकेल असा मला विश्वास आहे.
ओके, धन्यवाद. धन्यवाद ताई.